राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असून त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे शिक्षक हे समाजात सदैव आदरणीय असतात, असे प्रतिपादन अकोला जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सौ संगीताताई आढाव यांनी केले. ते तेल्हारा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बेलखेड केंद्रातील मालठाणा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अध्यापक उमेश नतुजी नेरकर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होत्या. खेड्यापाड्यातील ग्रामीण समाजाचा सर्वांगीण विकास करण्याचे कार्य जिल्हा परिषदेच्या शाळांमधून होत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शिक्षकांनी शिकवताना करण्याचे आवाहनही जिल्हा परिषद अध्यक्ष आढाव यांनी यावेळी उपस्थित शिक्षकांना केले. यावेळी मंचावर सत्कार मूर्ती उमेश नतुजी नेरकर, सौ नेरकर, प्रमुख अतिथी म्हणून पतसंस्था संचालिका सारिका देशमुख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मंगेश तायडे, उपाध्यक्ष सौ सीमा दामोदर, केंद्रप्रमुख दीपक दही, सेवानिवृत्त शिक्षक संजय गिर्हे, नागोराव खारोडे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ अकोला जिल्हा अध्यक्ष मनोहर शेळके यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
वतीनं मी अध्यक्ष मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी नेरकर सर आणि त्या मॅडम यांचा सत्कार करावा आणि मंगेश भाऊ यांना सुद्धा विनंती करतो, शाळेच्या वतीने त्यांनी नेरकर सरांचा सन्मान करावा.
द्या रे अरुण भाऊ द्या.